उस्मानाबादचे नाव धाराशिव करण्याच्या महाराष्ट्र सरकारच्या निर्णयानुसार भारतीय रेल्वेने उस्मानाबाद रेल्वे स्थानकाचे नाव धाराशिव रेल्वे स्थानक असे बदलले आहे. परिणामी नवीन स्थानकाचे नाव आणि कोड भारतीय रेल्वे कॉन्फरन्स असोसिएशनने मंजूर केले आहे. पूर्वी station code U M D असलेले उस्मानाबाद म्हणून ओळखले जाणारे स्थानक आता अधिकृतपणे धाराशिव असे नवीन स्थानक कोड डी आर एस व्हीसह बदलण्यात आले आहे. नवीन नाव प्रतिबिंबित करण्यासाठी सर्व रेल्वे रेकॉर्ड, चिन्हे, घोषणा आणि प्रवासी माहिती प्रणाली अद्ययावत केल्या जातील. प्रवाशांना आणि सामान्य जनतेला या बदलाची नोंद घेण्याची विनंती मध्य रेल्वेने केली. नाव बदलाची अंमलबजावणी करण्यासाठी मुंबई प्रवासी आरक्षण प्रणाली अर्थात पी आर एस तात्पुरती एक तास पंचेचाळीस मिनिटाच्या अल्प कालावधीसाठी म्हणजेच दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा पंचेचाळीस ते दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दीडपर्यंत बंद राहील. या बंद कालावधीत उस्मानाबाद स्थानकाचे धाराशिव असे नामकरण करण्याशी संबंधित बदल आणि आवश्यक अपडेट्स केले जातील असे मध्य रेल्वेने कळवले आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.